पासनं या केंद्राला जुळलो आहे. गेल्या पाच वर्षापासून महाराजांची सेवा करतो आहे. अनुभव म्हणजे जेव्हापासून सेवेला लागलो आहे अनुभव खूप आले. नेहमी आपण सिरियलमध्ये, पिक्चरमध्ये चमत्कार बघतो, प्रत्यक्षात मी माझ्या आयुष्यात चमत्कार पाहिलेला आहे आणि हे शक्य झालं आहे ब्रह्मांड नायक स्वामी महाराजांच्या सेवेमुळे. दोन हजार सतरा हा माझ्या आयुष्यातला खूप मोठा टर्निंग पॉईंट होता. दोन हजार सतराला माझ्या वडिलांना फर्स्ट ब्रेन स्ट्रोक आला होता. त्यांना ॲडमिट केलं. आठ दहा दिवसात त्यांना सुट्टी झाली, पण त्या आठ दहा दिवसामध्ये मेडिकल खर्च इतका झाला की मला फायनान्शियली क्रायसिसमध्ये यावं लागलं. आम्ही ऑलरेडी कर्जामध्ये होतो, थोडंसं मॅनेजेबल होतं, पण तो मेडिकल एक्सपेन्सेस कालांतराने इतका वाढत गेला की घर जप्तीला येण्याची वेळ आली होती. दोन हजार सतरा, त्यानंतर सात आठ महिन्यानंतर दोन हजार अठराला सेकंड अटॅक आणि असे लागोपाठ दोन तीन अटॅक आणि शेवटी ते बेड रिडन झाले. सिच्युएशन अशी होती की त्यांना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घ्यायचं होतं. डॉक्टर फोन करायचे की डिस्चार्ज घ्या. मेडिकलचं बिल होतं साडेचार लाख रुपये आणि माझ्याजवळ फक्त आणि फक्त पन्नास हजार होते. मी जाणबुजून दोन दिवस लेट केला डिस्चार्ज, कारण की माझ्याकडे पैसा नव्हता, आणायचा कुठून. हॉस्पिटलमधून सारखे फोन यायचे. कसं बसं मित्रांकडनं, रिलेटिव्हकडनं मी ते जमवले. पण घरी जेव्हा बाबांना आणलं त्यानंतरचा जो काळ होता तो शहारे आणणारा होता, कारण की सारखे बँकवाले घरी यायचे आणि धमक्या देऊन जायचे की तुम्हाला आठ दिवसात घर खाली करायचं आहे, तुम्ही तुमचे हप्ते रेग्युलर भरलेले नाही. क्रेडिट कार्डवाले यायचे, आणखी काही लोकल सावकार होते ज्यांच्याकडनं आम्ही पैसे घेतले होते त्यांच्या तब्येतीकरता, ते सुद्धा त्रास द्यायचे. तो प्रमाण इतका वाढला की त्यांनी घर बाहेर पकडणं सुरू केलं, ऑफिसमध्ये येणंसुद्धा सुरू केलं. सर, ऑफिसमध्ये झालेली बदनामी, बाहेर बदनामी, हे सगळं बघता एक वेळ माझ्यावर अशी आली की मी असा विचार केला की आता माझ्याच्याने सगळं होत नाही. आणि लहानपणापासून आईबाबांनी जे संस्कार दिले त्या संस्कारावर चाललो, कधीच कुठले वाईट मार्ग नाही पकडले आणि सत्यतेवर राहिलो. पण कुठे न कुठे वेळ अशी येऊन गेली होती की मी पूर्णपणे खचलो होतो. घरातला सर्वात मोठा असल्यामुळे सगळ्या जिम्मेदारी माझ्यावर होती. माझ्या आईने खूप साथ दिला, ती स्वतः कॉन्व्हेंट चालवते, पण असं होतं की महिन्याचं इन्कम साठ हजार आणि खर्च होता एक लाख. प्रत्येक वर्षाला कर्ज वाढत गेलं. आमचं कर्ज पंचवीस हजारावरून पंचवीस लाखावरून वर्षभरात ते जवळपास सत्तर ऐंशी लाखावर पोहोचलं. पाहता पाहता नव्वद लाख झालं. सो विचार असाच यायचा की काय करायचं, देवळात जायचो, हात जोडायचे, पण सुचत नव्हतं काही. एक वेळ अशी आली होती की माझं स्वतःचं टर्म इन्शुरन्स होतं एक करोडचं. देवाजवळ हात जोडले आणि देवाला म्हटलं मी आता यापुढे काही करू शकत नाही, आता तुम्हाला सर्वस्व सोडलं आहे. आणि शुक्रवारी तलावाजवळ गेलो आणि बसलो. हिंमत होत नव्हती खाली उडी टाकायची.
वेगवेगळे विचार यायचे. दोनदा अटेम्प्ट केलं पण नाही करू शकलो. एक तिथे गृहस्थ आले आणि ते माझ्याकडे सारखे पाहत बसले आणि त्याला बोलले की काय झालं, तुम्ही असे का वियर्ड बिहेवियर करून राहिले, काही त्रास आहे का तुम्हाला? तर मला काही सुचलं नाही आणि मी त्यांना सगळं सांगत बसलो आणि ते हसले आणि ते बोलले की तुम्ही एकदा गुरुचरित्राचं पारायण करा. मी तिथे त्यांच्याशी बोललो आणि घरी वापस आलो. घरी संध्याकाळी आल्यावर आई मला बोलली की बाबांचे जे केअरटेकर आहे त्यांनी आपल्याला बोलले की गुरुचरित्राचं पारायण करा, त्याची अनुभूती येईल. आणि तिथून काही दिवसानंतर आमच्या शाळेतल्या पॅरेंट विरुद्धकर ताई त्या आल्या आणि त्यांनी म्हटलं की तुम्ही एकदा केंद्रात या आणि तुमचं जेही प्रश्न आहे ते दादांसमोर मांडा. त्यानंतर आम्ही केंद्राशी जुळलो. केंद्राशी जुळल्यानंतर सेवा केल्या. गणेशदादांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं. त्यातनं हळूहळू आम्हाला थोडीशी प्रचिती यायला लागली की पॉझिटिव्ह वेव्ज येणं झाले. जे मनामध्ये जी निगेटिव्हिटी होती, जो सुसाईड करण्याचा विचार होता तो हळूहळू जायला लागला. घर विकायला काढलं, घर विकणं होत नव्हतं. खूप आम्ही याच्यात होतो टेन्शनमध्ये की कसं होणार, कर्ज कालांतराने वाढत होतं. प्रत्येक महिन्याला जी अमाऊंट होती कर्जाची ती वाढत होती व्याजामुळे. शेवटी दादा एक दिवस बोलले की तुम्ही एवढा प्रयत्न करतात घर विकायला, महाराजांचीच इच्छा नाही आहे ते घर विकावं, तुमचं घर विकल्या जाणार नाही आणि असं काही होईल की तुमचं येणाऱ्या वर्षभरात ते कर्ज कमी होईल आणि तुमचं घरावरची जप्तीसुद्धा जाईल. त्यानंतर बाबा गेले माझे नोव्हेंबर महिन्यात आणि बाबा हॉस्पिटलाइज असल्यामुळे, बेडेड असल्यामुळे बँकेकडून मिळालेली कन्सेशन होती ते जे होते ते आणखी अग्रेसिव्ह झाले आणि त्यावेळेस परत अशी वेळ आली की आता वाटलं की आता घर जाणार. पण धन्यवाद दादा, तुम्ही जो आधार दिला, एक गॉडफादरसारखे नेहमी आमच्या सेवेकरांशी उभे असतात आणि जो विश्वास दिला होता तो एकच विश्वास होता की काही झालं तरी घर जाणार नाही आणि तसंच झालं. दोन हजार एकवीस आज दोन हजार तेवीस या दोन वर्षामध्ये असे काही चमत्कार घडले की माझं नव्वद लाखाचं कर्ज फक्त आता पंचवीस लाख राहिलं आहे आणि माझं घरसुद्धा बँकेच्या तावडीतून सुटलेलं आहे. हे सगळं आणि सगळं महाराजांच्या सेवेमुळे आणि गणेशदादांमुळे. गणेशदादा दिवस रात्र आपल्या सेवेकरांसाठी झटतात, इथे येऊन बसतात. जे वय त्यांना त्यांचं लाईफ एन्जॉय करायचं आहे ते जो जनकल्याण लोककल्याणाकरता आहे. तर दादा आम्ही खूप धन्य आहोत, तुम्ही आम्हाला लाभल्या. धन्य ते गायकवाड फॅमिली जे विना स्वार्थाने विना कुठल्या मूल्याने लोक हे सगळं केंद्र चालवते आणि आमच्यासारख्या दुखितांचं दुःख दूर करते. आपण सर्वसुद्धा त्यांचे धन्यवादी असायला पाहिजे, कारण की आयुष्यात अशा काही घडामोडी असतात, अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्याला माहीत नसतात. जसं आम्हाला आमचं कुळदैवत काय माहिती नव्हतं, केंद्रात जुळलो तेव्हापासून माहिती झालं. आधी आम्ही फक्त फरीद बाबाला मानायचो, कारण की कालांतराने त्यांचीच पूजा होत आली होती आणि गणपती बाप्पांना मानायचं. ह्या काही गोष्टी असतात ज्या आपल्याला कुळातून आणि कुळदेवतातून शाप लागतात, घरातले काही दोष असतात, ते ह्या केंद्रात आल्यापासूनच आम्हाला माहिती झाले आणि त्या सगळ्या दूर केल्या. आणि आज जे आयुष्य माझं झालेलं आहे की इथून तीन वर्षाआधी मी देवाला म्हणत होतो की देवा मीच का, असे कुठले पाप झाले की आम्हाला ही वेळ येत आहे. आणि आज ती वेळ आहे की देवा कोटी कोटी धन्यवाद की आज ही वेळ दिलेली आहे, नक्कीच मी काहीतरी पुण्य केलं असेल, माझ्या परिवाराने पुण्य केलं असेल, त्यामुळे आली आहे. एक दादा बोलू इच्छितो. मी गेल्या पाच वर्षापासून केंद्रात आहे, पण खूप असं ॲक्टिवली इथे पार्टिसिपेट करत नाही माझ्या जॉब प्रोफाईलमुळे. पण आपलं आता जे नवीन केंद्र होत आहे त्या केंद्रासाठी खूपशी अशी कुजबूज झालेली आहे की बा हे केंद्र खूप दूर झालेलं आहे, तिथे नव्हतं घ्यायचं, अजून कुठे. केंद्रातले काही पुढाकारी यांनी खूप प्रयत्न केला केंद्र इथे उभारण्याचं, पण ते शक्य झालं नाही. शेवटी एकच बोलणार की तुम्ही आम्ही कोणीच होत नाही की केंद्र कुठे होणार. स्वामी महाराजांना जिथे स्थापित व्हायचं, जिथे बसायचं ते स्वतः डिसाईड करतील आणि ती जागा त्यांनी चूज केलेली आहे. त्यामुळे असं कुठलंही मनात धरू नका की ती जागा दूर आहे किंवा काही आहे. ती महाराजांची इच्छा होती आणि हे सर्व महाराजांच्या इच्छेने होते. श्री स्वामी समर्थ.